आज खोपोलीत आमदार महेंद्र थोरवे व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुतीचे विविध प्रभागातील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच सर्व पंधरा प्रभागातील महायुतीचे उमेदवार निवडून आणायचे असे कानमंत्र आमदार महेंद्र थोरवे, आमदार प्रशांत ठाकूर यांनी कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी कानमंत्र देण्यात आले. ते पुढे म्हणाले की महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनाही भरघोस मताने निवडून द्यायचे आहे. आर पी I, Shiv Sena, Bhajap या महायुतीच्या कार्यालय कार्यालयात आमदार महेंद्र थोरवे व प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भाषणातून बोलताना व्यक्त केले. आमदार महेंद्र थोरवे पुढे म्हणाले की खोपोलीची जन जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. महायुतीचे सर्व एकतीस उमेदवार भरघोस मताने निवडून येतील व महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांना निवडून आणणार म्हणजे आणणार. आमदार महेंद्र थोरवे व आमदार प्रशांत ठाकूर यांनी खोपोलीमध्ये कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपले मत मांडताना मट कार्यकर्त्यांना म्हटलं आहे. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
आली असती, कारण की खालचा जी आमची रॅली झालेली होती ती अभूतपूर्व रॅली आमच्या या सर्व सहकाऱ्यांच्या मेहनतीतून काल आम्ही पूर्ण यशवंतनगर भाग आणि प्रभाग नंबर दहा मध्ये केलेली होती. सर, खरं तर आजचा हा आपला जो टीमवर्क झालेला आहे आणि प्रभाग नंबर दहा नंबरचा जो पॅनल आहे ते खोपोलीमध्ये पूर्ण चर्चा आहे, ते सर्वात स्ट्रॉंग पॅनल या विभागात असल्याचं सर्वांमध्ये चर्चा आहे.
शिळफाटा खोपोलीचं हे नाक समजलं जातं, फक्त हे पंचवीस वर्ष बोललं जातं, पण आता भविष्यात हा पॅनल निवडून आल्यानंतर विजयाची नांदी ठरल्यानंतर विकास करून शिळफाटा खऱ्या अर्थाने चालू होणार आहे. आमदार साहेबांच्या माध्यमातून एक महत्वाचं काम श्रीरामाची संपूर्ण आकार मूर्ती करण्याचं ठरलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही इथं खेळाचे मैदान नाहीये, तर मुलांना कोर्ट करण्याचं आमचं नियोजन ठरलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या मागे जी काय शिवसृष्टी रोड उभी करणार आहोत ते सर्व आम्ही नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या विकास नावामध्ये वचननामामध्ये ठेवलेले आहेत. एक चांगली गोष्ट आहे की सर्व उमेदवारांना खरंच धन्यवाद की त्यांनी तसा का खोपोलीचा वचननामा बनवला, त्याबरोबर त्यांनी शिल्प आपल्या ह्या प्रभाग क्रमांक दहाचा वचननामा आपण बनवलेला आहे. मी सर्व हॅलो हॅलो बोलत नाहीये साहेब, या सर्वात जास्त आपल्या नगराध्यक्षाच्या विजयाच्या वाटामध्ये प्रभाग नंबर दहाचा सर्वात मोठा लीड असणार आहे, याचा मला आत्मविश्वास वाटतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की प्रभाग क्रमांक दहाचा काल प्रचाराच्या निमित्ताने मी काल आलेलो होतो, परंतु प्रशांतजी प्रचंड प्रतिसाद जनतेतून या तीनही उमेदवारांना प्रभाग क्रमांक दहाचा मिळत आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून कुलदीपजी शेंडे यांना सुद्धा खोपोलीच्या संपूर्ण जनतेतून प्रचंड प्रतिसाद महायुतीच्या या साऱ्या उमेदवारांना प्रत्येक वॉर्डमध्ये मिळत आहे आणि हीच खऱ्या अर्थाने आपल्या विजयाची नांदी आहे. मी मागे सांगितलेलं आहे की सातत्याने मी सांगत आलेलो आहे की मागच्या पाच वर्षापासून या संपूर्ण खोपोली शहरामध्ये जे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जी आपण कामं केलेली आहेत आणि त्या कामाची पोच पावती म्हणून खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे आणि या खोपोलीच्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस आपल्याला त्या ठिकाणी आघाडी विकासाच्या माध्यमातून दिलेली होती आणि म्हणून पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीला खोपोलीच्या सामोरं जात असताना खोपोलीची सुज्ञ जनता ही विकासाला मत देत आहे आणि म्हणून जे विकास आम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये या खोपोली शहरामध्ये केलेला आहे, या विकासाच्या जोरावरती आम्ही सारेजण या ठिकाणी आपल्या पॅनलचे असणारे प्रत्येक उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीप शेंडे आणि संपूर्ण या पंधराच्या पंधरा प्रभागातील सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी खोपोलीची जनता निवडून दिली आहे. कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण खोपोली शहरामध्ये आहे आणि हा जसं आता कुलदीपनी सांगितलं की खोपोली शहराचं शिळफाटा हा एक नाक आहे, तर या परिसराची डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्लम आहे, त्यामुळे या परिसराची डेव्हलपमेंट नव्याने आपल्याला या ठिकाणी करायची आहे. यासाठी आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला विकास कामं या परिसरामध्ये झाली पाहिजेत या दृष्टीने आपण सातत्याने या ठिकाणी भविष्यामध्ये प्रयत्न आपण एकत्रपणे करू. कुलदीपक एक चांगलं नेतृत्व नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून आपल्या समोर दिलेला आहे. संपूर्ण खोपोलीतून प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. एक राजकीय वारसा त्यांचे वडील सुद्धा नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि संपूर्ण कुलदीपक सुद्धा या ठिकाणी नगरसेवक उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी सुद्धा जबाबदारी या ठिकाणी नगर या खोपोली नगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे नेतृत्व मी आम्ही महायुतीच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून आणलेले आहे. हरीश काळे माझा सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. आरपीआयचे प्रमोदजी महाडिक यांचं सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे रामू पवार हे सुद्धा अतिशय चांगलं नेतृत्व, सामाजिक बांधिलकी जपत हे तिन्ही नेते या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी आपण पाहतोय की अनिताताई या सुद्धा ऍडव्होकेट आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगला परिचय त्यांचा त्या ठिकाणी आहे. बऱ्याच दिवसापासून त्यांची त्या ठिकाणी इच्छा होती, ते आता या महायुतीच्या माध्यमातून पूर्ण होत आहे संजयजी. आणि आपण सारेजण अतिशय प्रमोद महाडिक असतील, आपण सारेजण एकत्रपणे चांगलं काम त्या संपूर्ण डीसी नगर परिसर असेल, शांतीनगर आपला यानंतर आज सगळ्या परिसरामध्ये आपण एकत्रपणे काम करत असतो. शिलपाडा असेल, यशवंत नगर असेल, आज सगळा परिसर आपण त्या ठिकाणी सातत्याने आपण जेवढी विकास कामे आपण या पाच वर्षामध्ये अर्थपण साहेब त्या ठिकाणी करता येतील तेवढी सातत्याने करत आलेला आहे. त्यामुळे हा आपला खऱ्या अर्थाने शिवसेना महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून प्रभाग क्रमांक दहा मधून आतापर्यंत एक ते पंधरा प्रभागामध्ये सर्वात जास्त लीड आपल्याला या प्रभागातून त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारांना आणि ही तिन्ही उमेदवार या ठिकाणी भरघोस मताने निवडून येतील अशा पद्धतीचं काम कार्यकर्त्यांच्या फळीतून त्या ठिकाणी होत आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा प्रशांतजी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून यशवंतजी साबळे असतील, अविनाशजी तावडे असतील आणि सर्वच जण एकत्रपणे येऊन या ठिकाणी काम करत आहेत. आम्ही एका विचाराने एका दिलाने या ठिकाणी काम करत आहोत. विरोधक मात्र त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी प्रचार करण्याचा चुकीच्या पद्धतीचा प्रयत्न आहे, परंतु जो शब्द महायुतीमध्ये आपण त्या ठिकाणी दिलेला आहे त्याचा तंतोतंत पालन शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी करतील, आरपीआयचे पदाधिकारी करतील, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा जो महायुतीचा धर्म आहे त्याचं पालन त्या ठिकाणी केलं जाईल. नाती गोती मी पाहत नसतो, मी जे धर्म आहे महायुतीचा त्याचं कडेकोट पालन त्या ठिकाणी करू आणि आपले सर्व सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा माझ्या दहा प्रभाग क्रमांक दहाच्या तिन्ही उमेदवारांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे आपल्याला सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वत्र लागलेल्या आहेत आणि या सर्वत्र निवडणुका लागलेल्या असताना या निवडणुकांच्या माध्यमातून आपापल्या मतदारसंघामध्ये केलेल्या कामाच्या आधारे मत मागायला आम्ही सर्वजण आपल्या सर्वांपर्यंत आलेलो आहोत. आणि मला आनंद आहे, आज पहिलं कार्यालयाचं उद्घाटन आहे, पण महेंद्र शेठ इतक्या मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती काही केल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक आणि हे तीनही उमेदवार आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणू हा आत्मविश्वास सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय. मी या सगळ्यांचं त्यासाठी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, मागच्या अडीच वर्षामध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं आणि आपण सगळेजण पाहतोय की कशा पद्धतीनं वेगानं या राज्याचा गाडा हाकला जातोय. अनेक ठिकाणी विकासाच्या ज्या योजनांचा विचार वर्षानुवर्ष करता आला नव्हता, अशा अनेक योजना आता शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ह्या आता झपाट्यानं व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांपर्यंत महायुतीचे उमेदवार म्हणून येत असताना साहजिकच आहे, आम्हाला हा पूर्ण आत्मविश्वास आहे की ज्या विश्वासाच्या आधारावरती प्रभाग क्रमांक दहाचा हा जाहीरनामा या ठिकाणी आपण काढलेला आहे, हा जाहीरनामा निश्चितपणानं योग्य पद्धतीने लवकरात लवकर पूर्ण करू याची ग्वाही सुद्धा या निमित्तानं आपल्या सर्वांना आम्ही या निमित्तानं देतोय. आणि या खोपोली शहराचं हा शिळफाटा परिसर हे वैभव ठरेल अशा पद्धतीचं परिवर्तन या परिसराचं करायचं आहे. आणि हे करण्याच्या दृष्टिकोनातून महेंद्र शेठ यांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व सहकारी हे कटिबद्ध होणार आहेत. खरं तर महेंद्र शेठ, तुम्ही दोन हजार एकोणीस साली पहिल्यांदा आमदार झाला आणि आता मतदारांनी पुन्हा तुमच्यावरती विश्वास टाकत दोन हजार चोवीस साली सुद्धा या ठिकाणी या मतदारसंघाची धुरा तुमच्यावर दिली आहे. ज्या वेगानं या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा तुम्ही आणलेली आहे, त्यामुळे या खोपोली शहरामधला प्रत्येक सर्वसामान्य नागरिक हा आता या ठिकाणी महेंद्र शेठ या नावावरती विश्वास ठेवतोय. आणि त्यामुळे जेव्हा भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या बरोबर या अशी काही मंडळी साथ घालत होती, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने ठरवलं की शिवसेना हा आपला नैसर्गिक युतीतला पक्ष आहे आणि म्हणून आपण शिवसेनेच्या बरोबरच या निवडणुकीमध्ये सामोरं गेलं पाहिजे. पण दुसरं महत्वाचं कारण त्याच्याबरोबर नव्हतं की विकासाची जी भूमिका या ठिकाणी महेंद्र शेठ यांनी घेतलेली आहे, त्यामुळे या खोपोलीमधल्या प्रत्येक जनसामान्याला, प्रत्येक नागरिकाला आम्ही महेंद्र शेठच्या बरोबर असलं पाहिजे असं वाटतं. ज्या पद्धतीनं या ठिकाणी कुलदीपक शेंडे याच्यासारखा एक तरुण तडफदार उमेदवार या नगराध्यक्ष पदासाठी महेंद्र शेठनी निवडला, पक्षानं या ठिकाणी शिवसेनेने निवडला, तो पाहिल्यानंतर सर्वसामान्य तरुणांची पसंती ही त्यांना मिळते, सर्व नागरिकांची पसंती ही त्यांना मिळते आणि त्यामुळे या खोपोलीमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये विकासाला या ठिकाणी जोरानं या ठिकाणी साथ देण्याच्यासाठी केवळ आणि केवळ महेंद्र शेठ यांचं नेतृत्व सक्षम आहे हा विश्वास खोपोलीकरांनी व्यक्त केला आहे आणि तो जनसामान्यांच्या माध्यमातून व्यक्त होतोय. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण प्रचाराला आजपासून लागलेलो आहे.
फार दिवस प्रचाराचे आपल्या हातामध्ये नाही आहे, पण घराघरापर्यंत पोहोचून या वार्डामध्ये तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि तीनही उमेदवार सगळ्यांची निशाणी धनुष्यबाणच आहे. त्यामुळे मतदाराच्या दृष्टिकोनातून ते काम राजू पवारचं कधी सोपं गेलेलं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणचे चारही निशाण्या, या ठिकाणच्या दहा प्रभाग क्रमांक दहा मधल्या चारही निशाण्या या धनुष्यबाण आहेत. या धनुष्यबाणाला निवडून देऊन या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप आरपीआय महायुतीला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती मी सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आणि निश्चितपणानं कार्यकर्ते म्हणून घराघरापर्यंत ही निशाणी आपण सगळ्यांनी पोहोचवावं, मतदारांना मतपेटीपर्यंत घेऊन यावं असं आवाहन करून या ठिकाणी थांबतो.